T E T परीक्षेची प्रतीक्षेत असलेल्या माझ्या सर्व डी एड बी एड उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच टी ई टी बाबत शासनाचा मोठा निर्णय. आता या शिक्षकांनाही टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक. बघूया नेमकं कोणत्या शिक्षकांना टी ई टी होणे बंधनकारक आलेलं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिलंय, अनुकंपा तत्वावरील शिक्षकांना टी ई टी अनिवार्यतेबाबत मोठा निर्णय. आता काय होणार? राज्यात अनुकंपा तत्वावरील प्राथमिक शिक्षक नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच टी ई टी लागू करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. त्यामुळे अनुकंपा तत्वावर काम करीत असलेल्या शिक्षकांना केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच सी टी टी किंवा टी ई टी तीन वर्षात उत्तीर्ण व्हावे लागणार असून पात्रता न मिळवल्यास संबंधित उमेदवारांची सेवा समाप्त करण्यात येणार आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध सुद्धा केला आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या अधिसूचनेद्वारे पहिली ते आठवी प्राथमिक शिक्षकांसाठी किमान शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता निश्चित करत शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य केली. त्यानुसार राज्य शासनाने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा आणि सहा मार्च दोन हजार तेरा रोजीच्या निर्णयाद्वारे राज्यातील प्राथमिक शिक्षकांसाठी किमान व्यावसायिक पात्रता निश्चित केली. त्यात केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी टी किंवा टी ई टी अनिवार्य करण्यात आली आहे. वीस जानेवारी दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षण सेवकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्याबाबतचा घेतलेला निर्णय एन सी टी ईच्या निर्णयाशी विसंगत आहे. त्यामुळे अनुकंपा तत्वावरील नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर वीस जानेवारी दोन हजार सोळाच्या शासन निर्णयातील परिच्छेद तीन मधील शिक्षक पात्रता परीक्षा, केंद्रीय भरतीपूर्व निवड परीक्षा या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून सवलत राहील हा मजकूर वगळण्यात येत असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्ती दिलेल्या वैयक्तिक मान्यता शालार्थ I D दिलेल्या शिक्षकांपैकी जे शिक्षक टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण झाले नाहीत त्या शिक्षकांना ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी किमान तीन वर्षाची मुदत देण्यात आली आहे. तर अनुकंपा तत्वावर संस्थांनी नियुक्ती दिलेल्या पण शिक्षणाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यास मान्यता किंवा शालार्थ I D दिले नाही अशा उमेदवारांना सुद्धा तीन वर्षात टी ई टी होणं बंधनकारक आहे. मित्रांनो, तीन वर्षाच्या कालावधीनंतर टी ई टी किंवा सी टी टी उत्तीर्ण न झालेल्या उमेदवारांची सेवा आपोआप संपुष्टात येईल. मात्र त्यांची नियुक्ती अनुकंपा तत्वावर झालेली असल्याने त्यांना इतर पदाच्या नियुक्ती देण्याच्या कार्यवाही नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी करावी. संबंधित उमेदवारांची सेवा ज्येष्ठता संबंधित प्रवर्गात अंतिम क्रमांकावर राहील असे नमूद सुद्धा करण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, जे उमेदवार आपले अनुकंपा तत्वावर शिक्षक म्हणून नियुक्त होतात, अशा शिक्षकांना किमान तीन वर्षात टी ई टी किंवा सी टी टी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. बघा मित्रांनो, हा जी आर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.